हाय, तर चला मी आता घेते आणखी एका लेडीची मुलाखत. मुलाखत म्हणण्यापेक्षा हसत खेळत त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. त्यांना न सांगताच मी आता निघालेली आहे. थोड्याशा त्या घाबरणार आहेत हे अगोदरच तुम्हाला मी सांगते. तर चला आपण त्यांच्याशी गप्पा मारूया, विचारूया. छोटासा त्यांचा पण बिझनेस आहे, तर जवळच आहेत. सगळ्यांना त्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी हा उद्देश आहे माझा. तर चला, पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर आता एक एक मोठा व्हिडिओ मी रोज अपलोड करेन. तर आता सध्या त्या बिझी असणार आहेत. हे आज बघा ते आहेत. आज त्यांनी दुकान उघडलेलं नाही, मी अचानक आलेले आहे. पण ह्या तुम्ही काय करता ते सांगा.
<laughs> काय नाही, आता दुकान मी ओपन केलंय, एक दीड वर्ष झालं.
हा हा आणि
पिको फॉल साडी आणि ब्लाऊज वगैरे मी शिवते.
हम्म हा
बस, कस्टमर येईल तसं आपलं करून द्यायचं त्यांचं.
बरं, ह्या बिझनेसकडे किंवा छोटासा आपण काय म्हणू शिलाई वगैरे करताय ब्लाऊजची, तर का वाटलं तुम्हाला की आपण म्हणजे असं केलं पाहिजे?
काय नाही, आता मुलं मोठी झालेत त्यामुळं मग म्हटलं आपलं टाइमपास साठी पण आणि स्वतःचा गाळा आहे, त्यामुळं म्हटलं आपलं ट्राय तर करावा, पण यशस्वी होत चाललेली आहे.
<laughs> बरोबर. हा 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 हा
कस्टमर पण वाढायला लागले, त्यामुळं काही हे नाहीये.
<laughs>
आणि घराला पण जरा थोडासा हातभार हातभार म्हणायचं तसं म्हणजे काही गरज नाहीये, पण आपलं थोडीशी मनाची इच्छा मनाची इच्छा की बाबा चार पैसे आपल्या पण हाती येतात, हे समाधान,
हातभार. हा, नाही आहेतच, महिला तशाच असतात की <laughs> महिला. हा, स्वतःच्या पायावर आपण उभं राहतो, थोडस स्वतः कमवलेल्याचा आनंद वेगळा असतो.
आनंद तो वेगळाच.
मग जर असं करू वाटलं पण काय म्हणतो त्याला, असं कोणतरी असतं की की बाबा ते करतंय म्हणून मग चला आपण पण करूया, असं एक प्रेरणा म्हणतो.
हम्म हम्म हम्म.
तर ते असं तुम्हाला का वाटलं की बाबा आपण करू शकतो, किंवा असं कोणतरी आदर्श असेल ना तुमच्या डोळ्यासमोर की त्या व्यक्ती करते मग आपण का नाही?
तसं काय नाहीये, पण हा तसं काय नाहीये, कुणा कुणाशी कम्पेअर पण नाहीये की बाबा हिनं हे केलं म्हणून मी केलंय.
<laughs> नाहीये का? हा, नाही नाही तसं नाही, तसं नाही. एक असतं ना की बाबा हा ते करतायत तर मग मी बी करेन, म्हणजे वाईट नाही की चांगले आहे.
हा हा, चांगले नीच की.
म्हणजे एक प्रोत्साहन म्हणतो ना तसं, कसं म्हणजे मी हा
पहिलं पहिलं कसं की मुलांमुळे व्हायचं नाही, पण आता कसं स्वतः घर झालंय आणि प्लस माझा स्वतःचा गाळा आहे, त्यात म्हणलं आपलं थोडंसं काय तर करूया, ट्राय करूया.
हा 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 बरोबर.
तर पण ते झालं, सक्सेस झालं.
हा हा
माझं स्वप्न होतं आणि मला आवड पण आहे शिवण क्लासची म्हणा, क्लासची जी.
<laughs> हा, मग ब्लाऊज शिवता, दुसरं <laughs> पिको फॉल करता, नंतर तिसरं दुसरं आणखी तुम्ही काहीतरी ठेवले.
हम्म. हम्म.
आज त्यांनी उघडलं नाही बरं का, मी अचानकच आले, कारण म्हटलं अचानकच जायचं ह्यांचं घ्यायचं, कारण मग ही म्हणणार तयारी करूया असं तसं थोडंसं प्रेशर आल्यासारखं होतं, तर हसत खेळत डायरेक्ट जाऊन घ्यायचं असं मी ठरवलं.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासोबत तुम्ही
माझं टेलरिंगचं सगळं साहित्य आहे विकायला.
हा
आणि ब्लाऊज वगैरे पण आहेत, ब्लाऊज पीस वगैरे अस्तरचे ताग्यातले.
हा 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 हा
आणि थोडंफार मी शिलाई पण करते आणि ते पण, म्हणजे दोन्ही दोन्ही होऊन जाते.
हा. आता थोडं बिजी म्हणजे आता संक्रांत आहे म्हटल्यावर ब्लाऊज वगैरे शिवायला असतील मग, पण तरी बी आज का नाही उघडलं तुम्ही?
ब्लाऊज वगैरे आहेत, आले. नाही, आता जेवणाची टाइम झाला ना आता, त्यामुळं मुलगी येते आता ह्या टायमिंगला, त्यामुळे मी बंद करून आलेली आहे असं.
<laughs> हा, बरोबर बरोबर. हा हा हा. बर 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 बर. त्यांच्या आत पण कस्टमर बसलेले आहेत बरं का, जे ब्लाऊजला शिवाय टाकलेले नेण्यासाठी वगैरे आलेले आहेत.
हम्म.
तर म्हणून मग मी आत नाही, त्यांना बाहेरची करून आवाज देऊन बाहेर बोलून घेतलेला आहे, कारण त्यांना कॅमेऱ्या पुढे जर येण्याची इच्छा नसेल तर उगीचच कशाला, म्हणून मग मी त्या बाहेर बोलवून यांना आता ही करत आहे.
हम्म.
तर अशाच मी आणखीन लेडीज ज्या आपल्याला म्हणजे कसं म्हणतो आपण, ज्या महिला चाळीशी किंवा ज्यांची मुलं आता बाहेर पडलेली आहेत, बसून कधी कधी असं खूप घाण विचार डोक्यात येतात आपल्या, नर्वसपणा येतो की आता मी काय करू वगैरे असं, किंवा झोपणार किती असं, तर त्यावेळेला मग आपण स्वतःला थोडंसं गुंतवून घेतलं तर मग माइंड आपलाही होतं, चार्ज होतो.
हम्म. हो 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 हो.
<laughs> बरोबर का?
हम्म.
तसं म्हणजे मी हा, शिकायला मिळतं.
आणि वेगवेगळं आपल्याला शिकायला मिळतं, शिकायला मिळतं.
हा, मग लेडीज तशाच असतात सर्व बऱ्यापैकी, म्हणजे स्वतःच्या पाया उभं किंवा संसाराला हातभार किंवा स्वतःला बिजी कसं ठेवायचं हे आप म्हणजे महिलांकडून हे आपल्याला बऱ्यापैकी शिकायला मिळतं.
हम्म.
तर मी सुद्धा म्हणजे कापड दुकान म्हणजे काय म्हणतो आपण, एक कोणतरी आपल्या पुढे आदर्श असतो, तसं आमच्या पुढे एक पाहुणी आहे, ती घरगुती चालवत होते, म्हणून मग मी सुद्धा घरगुती चालवायला सुरुवात केली.
हम्म.
त्यातून मी हे आता यूट्यूब करत आहे. तर छान वाटतं की आपला वेळ जातो, महत्त्वाचं नाही तर एकटा असल्यावर आपण निगेटिव्ह ह्याच्यामध्ये जास्त गुंतत जातो, निगेटिव्ह विचारामध्ये टेन्शनमध्ये येतो.
हम्म.
त्यापेक्षा मग असं काहीतरी स्वतःला गुंतवून घेतलेलं कधी पण चांगलं.
चांगलं.
अशीच आणखी तुमची छान प्रगती होऊ द्या, छान छान अजून ब्लाऊज शिवा. <laughs> तुम्हाला all the best Naveen बिझनेससाठी.
हम्म. Thank you, thank you, thank you.
आणि मुलाखत कशी वाटली? मुलाखत नाही छान, म्हणजे आमच्या शेजारीच आहेत पण ब्लाऊज वगैरे शिवतात. मी म्हटलं ज्या अशा काय करतात ना घरगुती तर त्यांना ही करेन मी. शिवाय अशा पण काही आहेत की काही करत नसल्या तरी मग दिवस कसा घालवतात, तर त्याच्यासाठी मी प्रत्येकीला असं विचारणार, जॉब करणाऱ्या जरी असल्या तरी जॉब कशा करतात आणि मग नंतर घर कशा सांभाळतात, नंतर सगळंच म्हणजे किती जबाबदारी एखाद्या महिलेवर असते जॉब करून सुद्धा, तर तसं मी <laughs> सांगण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हम्म. हे मी हे मी जो ब्लाऊज घातलाय तो सुद्धा मीच शिवलेला आहे.
<laughs> हो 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 ह्यांनी शिवलेला आहे हा ब्लाऊज.
पहिल्यांदाच शिवलाय आणि छान बसलाय.
हो हो, खूप अर्जंट मला हवा होता आणि मला अर्जंट ह्यांनी शिवून दिला. पहिल्यांदा शिवला, म्हटलं जाऊ द्या कसाही येऊ द्या पण द्या शिवून, तर चांगला मला बसलेला आहे आणि छान शिवतात पण ब्लाऊज येतात ह्यांच्याकडे आता शिवायला. तर चला ह्यांना शुभेच्छा देते ना, आता ठेवते, बघू आता गावाला मी जाणार आहे तर गावाकडचे पण व्हिडिओ मी छान छान आता घेऊन येईन तुमच्यासाठी खास. तोपर्यंत tata, bye bye, <laughs> thank you.
bye.